सुमनसवन्दित सुंदरी माधवी.
जातवेदो म आवह.
लक्ष्मीं जातवेदो मावह.
मुलगा काय म्हणतो मुलगा? लक्ष्मीं जातवेदो म आवह.
लक्ष्मीं जातवेदो मावह.
वेदो म आवह.
वेदो मावह.
नमस्कार, मी प्रकाश गुरव, चिंचवडे ग्रामपंचायत कर्मचारी. चिंचवडे गावातील सर्व भाविक भक्तांना व पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी पुंडलिक पाटील, चिंचवडे तर्फे कळे. आता येणाऱ्या 26, 27 व 28 जानेवारी रोजी वाघजाई यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांच्यासाठी संस्थेतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो व सर्वांनी ही यात्रा उत्साहात पार पाडायची आहे. तसेच या चॅनलनी आमच्या वाघजाई देवीचे महात्म्य सोशल मीडियावर पारित करतेबद्दल आम्ही त्यांचे आभार आहे. तसेच मराठा क्रांती चॅनल यांनी मला सोशल मीडियावरती बोलण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी गटनेते परशुराम पाटील नेजदार. आमच्या परिसरातील श्री वाघजाई देवी यात्रा आहे. दिनांक 26 व 27 जानेवारी व येणाऱ्या सर्व भाविकांना व 27 जानेवारी व येणाऱ्या सर्व भाविकांना यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या परिवाराकडून तसेच ग्रामपंचायत चिंचवडे तर्फकडे सर्व सदस्य व ग्रामपंचायतील कर्मचारी यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच मराठा क्रांती चॅनल सोशल मीडियाने आम्हाला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभारी आहोत व धन्यवाद.
तसेच मराठा क्रांती चॅनल यांनी मला सोशल मीडियावरती बोलण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
तरी या यात्रेनिमित्त मी सर्व भाविकांना, येणाऱ्या भाविकांना शुभेच्छा देतो. तशीच ही यात्रा म्हणजे पन्हाळा आणि करवीर यांच्या एकोप्याने पार पाडली जाते. या ठिकाणी हे प्राचीन देवस्थान असून या ठिकाणी दसऱ्याच्या वेळी प्रत्येक गावच्या पालख्या नेल्या जातात. तसेच ह्या देवीचा उत्साह मोठ्या प्रमाणात साजरा होतो. तसेच या ठिकाणी शाहूकालीन विहीर देखील आहे आणि हे स्थळ तसे म्हटले तरी इतिहासात नोंद करण्यासारखे आहे. इथं शाहूकालीन पूर्वीची मंदिरे देखील पाहायला मिळतात. तसेच मला या मराठी क्रांती या अंकामध्ये त्यांनी पुढाकार घेऊन पुढील देवीचे महात्म्य वाढवण्यासाठी प्रयत्न केला आणि असेच ते वर्षानुवर्षे कार्य करत आहेत. तरी त्यांना मी शुभेच्छा देऊन मला या चॅनलवर 2 मिनिटं बोलण्यासाठी दिली त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार.
पूजित सद्गुणवर्षिणी शांतियुते जय जय हे मधु.
व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.